नमस्कार मित्रांनो, पुण्यातील आंबेगाव तालुक्यातील मंचर शहरात सध्या एक मोठा वाद पेटला आहे. मंचर येथील एका दर्ग्याची भिंत कोसळल्यानंतर त्याखाली भुयार आणि मंदिरासारखी रचना असल्याच्या चर्चांनी खळबळ उडाली आहे. नेमकं सत्य काय आहे, लोक काय म्हणत आहेत आणि प्रशासनाने नेमकी कोणती पावलं उचलली आहेत, आज आपण या संपूर्ण प्रकरणाचा सविस्तर आढावा घेणार आहोत. मिळालेल्या माहितीनुसार दर्ग्याचं नूतनीकरणाचं काम सुरू असताना भिंतीचा एक भाग अचानक कोसळला. भिंतीखाली दिसलेली संरचना नेमकी काय आहे हे अद्याप स्पष्ट झालेले नाही. पण काही स्थानिक नागरिकांचा दावा आहे की हे प्राचीन मंदिराचे अवशेष असू शकतात. या दाव्यामुळे परिसरातील hindu muslim समुदायामध्ये संभ्रम आणि चर्चांना उधाण आलं आहे. त्या ठिकाणाहून असं कळतं की दर्ग्याखालील जागा अंशतः उघड झाली आहे आणि त्यात खरोखरच भुयारासारखी रचना दिसते. स्थानिक हिंदू नागरिकांनी माध्यमांसमोर स्पष्ट सांगितलं की इथे मंदिर असण्याची शक्यता नाकारता येत नाही, तर काही मुस्लिम बांधवांनी हे फक्त अफवा असल्याचं मत व्यक्त केलं आहे. पण काही स्थानिक नागरिकांचा दावा आहे की हे प्राचीन मंदिराचे अवशेष असू शकतात. या दाव्यामुळे परिसरातील hindu muslim समुदायामध्ये संभ्रम आणि चर्चांना उधाण आलं आहे. या संपूर्ण प्रकरणात worship places act nineteen ninety वनचा विशेष मुद्दा महत्त्वाचा ठरतो. या कायद्यानुसार पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी ज्या धार्मिक स्थळाचं जे स्वरूप होतं ते कायम राहील, त्यांच्या स्वरूपात कोणताही बदल करण्यात येणार नाही. याला एकमेव अपवाद म्हणजे अयोध्या प्रकरण. म्हणूनच अनेक कायदेतज्ज्ञ सांगतात की जरी मंदिराचे पुरावे मिळाले तरी कायदेशीरदृष्ट्या त्या ठिकाणाचं स्वरूप बदलणे शक्य नाही. तर एकीकडे स्थानिक लोक मंदिराच्या अवशेषांचा दावा करत आहेत, तर दुसरीकडे प्रशासन अद्यापही कोणत्या निष्कर्षापर्यंत पोहोचलेलं नाही. यामुळे या ठिकाणी नेमकं सत्य काय आहे हे अद्याप गूढच आहे. आता पुरातत्व विभागाचा अहवाल आल्यानंतरच या वादावर शिक्कामोर्तब होणार आहे. तोपर्यंत मंचरमध्ये तणावाचं सावट कायम आहे. मित्रांनो, या प्रकरणाबद्दल तुमचं काय मत आहे खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच अपडेटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. धन्यवाद.